नमस्कार, चला मतदान करूया. आजचा मतदानाचा दिवस आहे. आपण मतदानासाठी निघालो आहोत. आता अनेक जणांचे असे फोटो येणार आहेत, तिथं शाई लावलेली येणार आहे. सैनिक समाज पार्टीचे आठ धुरंधर उमेदवार मैदानात आहेत. मालेगाव बाह्य प्रवीण ठोके, चाळीसगाव आबा गरुड आणि सर्वात धुरंधर नेते असे तुकाराम डफळ, शिरूर हवेली मतदारसंघ. लातूरला आहेत अहमदपूरला धीरज कांबळे, श्रीगोंद्याला आहेत विनोद साळवे, असे अनेक जण आता आपलं नशीब आजमायला निघालेले आहेत. सैनिक समाज पार्टीचे उमेदवार हे सैनिक समाज पार्टीची ओळख निर्माण करण्यासाठी ऑलरेडी डिक्लेअर यशस्वी झाले आहेत. समी सैनिक समाज पार्टीचं बीजारोपण केलं आहे, टक्कर देण्यासाठी केलं आहे. त्यामुळे अनेक उमेदवारावर मोठमोठ्या पक्षाच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांनी डोरे टाक टाकले, म्हणजे सैनिक समाज पार्टीचा धोका त्यांच्या लक्षात आला आहे. सैनिक समाज पार्टीशिवाय सरकार बनणार नाही. सैनिक समाज पार्टी सपोर्ट करणार नाही. सैनिक समाज पार्टी तुमचं सपोर्ट घेणार आहे, सर्वांचा सपोर्ट घेणार आहे. आणि हे पहा, आता निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये काही झालं तरी सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार आहे. कारण कालच कालच एक भाजपा नेत्यांना पैसे वाटताना पकडलं. अरे हे तर एका नेत्याला पकडलं, आणि बहुतेक सर्व नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हे लोक महायुती असो महाआघाडी असो यांच्या उमेदवारांनी पैशाचा पाऊस पाडला आहे. खूप चॅनल येतात. ह्या वेळेला जी महाराष्ट्राची निवडणूक झाली आहे ती टसलची याच्यासाठी झाली आहे, कारण केंद्रामध्ये चारसो पार का नारा भाजपाने दिला होता, त्यांना मतदारांनी दोनशे चाळीसवर अटकवलं आणि उत्तर प्रदेशसारख्या मोठ्या राज्यामध्ये सुद्धा त्यांना पिछेहाट घ्यावा लागली. आता महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस जागेपैकी त्यांना खूप मागे खेचलं गेलं. आता त्यांची धाकधूक वाढलेली आहे. धाकधूक वाढली दोन हजार एकोणीसपासून धाकधूक वाढली होती. नको असलेले ग्रुप त्यांनी आपल्यात सामील केले, पक्ष फोडले आणि कसं बसं हे अडीच वर्ष राज्य चालवलं. आता मात्र त्यांना सत्ता येईन का नाही याची याची धाकधूक आहे आणि जे प्रतिस्पर्धी आहेत ते पण लायक नाहीत. महाआघाडीमधले लोक जरी म्हणत असले की महायुतीचं सरकार येणार नाही, पण सैनिक समाज पार्टी म्हणते महाआघाडीचं सुद्धा येणार नाही. आमचे अहमदनगरमधील एक समाजसेवक आहेत, अण्णा हजारेंचे कट्टर कार्यकर्ते आहेत, अशोक सब्बन. त्यांनी एक विश्वंभर चौधरी नावाच्या एक समाज सुधारक व्यक्तीचं भाषण आयोजित केलं होतं. ॲडव्होकेट सरोदे त्यांच्या सोबतीला होते. तर मला पत्र आलं, मला जायचं होतं, परंतु मी त्यांची बिफोर that one clip ऐकली. त्यांचा जो भाषणाचा मुद्दा होता तो योग्य होता, समाजाला धरून होता, परंतु भाषणाचा अर्धा भागानंतर it was diverted towards the Mahaaghadi. महाआघाडीचा support करतात असं त्याच्या भाषणातून निदर्शनास आलं, लक्षात आलं. मी काही सभेला गेलो नाही. समाज हा सभा आहे, समाज हाच सर्व काही आहे. समाज महाराष्ट्रातील नऊ लाख माजी सैनिकांनी एकत्र आलेले आहेत आणि नऊ करोड सत्तर लाख मतदारांना संघटित करण्याचं कार्य केलं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने आपली अनोखी ओळख निर्माण केली आहे. अकले चलो ह्या नाऱ्याने चाललो आहोत आणि आपल्या खांद्यावर, स्वतःच्या खांद्यावर बंदूक घेतली आहे. आणि कदाचित कदाचित चोवीस पंचवीस तारखेलाच सैनिक समाज पार्टीचे सरकार आणण्याची पत्र देणार आहेत. मी स्वतः जाऊन देणार आहे की सैनिक समाज पार्टीला दोनशे प्लस आमदाराचा पाठिंबा आहे आणि तुम्ही आधी राज्यपाल महोदयांनी मला आधी मुख्यमंत्रीपदाची शपथ द्यावी आणि I may be permitted to prove majority in house. फक्त माझी शपथविधी झाला, मग माझा चार दिवसांनी पाच दिवसांनी व्हॉटेवर येते राज्यपाल महोदय मुदत देतील, त्याप्रमाणे हाऊसमध्ये मेजॉरिटी प्रूव्ह करताना मी एक सर्वांना संमतीने सर्व सर्वांना मान्य असणारं भाषण करणार आहे. आणि महायुती आणि महाआघाडीचे पण खूप सज्जन आमदार सैनिक समाज पार्टीला पाठिंबा देणार आहेत ही आज निश्चित केलं आहे. हाच गनिमी कावा आहे आणि ह्याच गनिमी काव्याची प्रेरणा I have taken from this Chhatrapati Shivaji महाराजापासून घेतलेली प्रेरणा आहे आणि तिचं नक्की यशस्वी होणार आहे. म्हणूनच आम्ही दरवेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याची घोषणा करत असतो आणि त्याला छत्रपतींचा आशीर्वाद आहे. त्यामुळे सर्व जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.